Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये एकूण किती अर्ज आलेले आहेत ती सगळी माहिती पाहूयात. कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत आणि अधिकृत अशी ती माहिती आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. याच्यामध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण या विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ दिलेले आहेत आणि फी फक्त तीनशे प्लस जी एस टी आहे आणि पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम यामधनं तुमचा कव्हर होणार आहे. तर या ठिकाणी पहा, पोलीस भरतीचे पद पंधरा हजार आणि अर्ज सोळा लाख, म्हणजे सोळा लाख अर्ज आलेले आहेत. आता कोणत्या पदासाठी किती अर्ज आले ते पहा. तर राज्यात पोलीस दलातील भरतीसाठी प्रचंड स्पर्धा. पोलीस दलामध्ये भरती होण्यासाठीची स्पर्धा वाढली असल्याचे या वर्षीच्या आकडेवारीतून दिसून येते. मुंबईसह राज्यात पोलीस दलातील वेगवेगळ्या पंधरा हजार चारशे पाच पदांसाठी तब्बल सोळा लाख बावन्न हजार आठशे पन्नास उमेदवारांनी अर्ज केला आहे. सरासरी का काढल्यास एका पदासाठी एकशे आठ उमेदवार आपले नशीब आजमावणार आहेत. आता तिथे पहा, मुंबईसह राज्यातील रिक्त पदे भरण्यासाठी सरकारने भरतीची घोषणा केल्यानंतर पोलीस प्रशासनाच्या वतीने प्रत्यक्षात प्रक्रिया सुरू सुरू करण्यात आली आहे. शिपाई, चालक, बँड्समन, कारागृह शिपाई, एस आर पी एफ अशा वेगवेगळ्या पदांसाठी ही भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली असून पंधरा हजार चारशे पाच जागा भरण्यात येणार आहेत. या प्रक्रियेचा पहिला टप्पा तीस नोव्हेंबर रोजी संपला. मात्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून होणाऱ्या मागणीनुसार ही मुदत आठ दिवसांनी वाढवण्यात आली. ही मुदत संपल्यानंतर पंधरा हजार चारशे पाच पदांसाठी सोळा लाख बावन्न हजार आठशे पन्नास उमेदवारांनी अर्ज केल्याचे एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले. आता याच्यामध्ये पहा, कोणत्या पदासाठी किती अर्ज आले ते पाहूयात आपण. तर शिपाई पदासाठी जागा आहेत बारा हजार सातशे दोन, अर्ज आले सात लाख शहाऐंशी हजार पाचशे. चालक पदाच्या जागा आहेत चारशे अठ्ठ्याहत्तर, अर्ज आलेत एक लाख ऐंशी हजार. त्याच्यानंतर ब्रॅ बँडसाठी एकोणीस जागा आहेत, अर्ज आले सतरा हजार. कारागृह शिपाई पाचशे चोपन्न जागा आहेत, अर्ज आले तीन लाख चौतीस हजार तीनशे पन्नास. आणि एस आर पी एफसाठी एक हजार सहाशे बावन्न जागा आहेत, अर्ज आले तीन लाख पस्तीस हजार. आता मैदानी चाचणी कधीपासून सुरू होणार आहे? तर पुढील टप्पा मैदानी चाचणी वीस जानेवारीपासून मैदानी चाचणीची प्रक्रिया सुरू होणार आहे अशी माहितीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.